ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि sharad pawar यांच्यामध्ये एका हॉटेलमध्ये भेट झाली असल्याची चर्चा सर्वत्र पसरली आणि राजकीय क्षेत्रात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं. आता ही भेट खरंच झाली होती की नाही याच्या तपशिलात जाण्यापेक्षा ही भेट होती तरी कशासाठी त्याचा कयास लावणं महत्त्वाचं वाटतं. त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ज्या पद्धतीने ajit pawar यांनी शिंदे सेना आणि भाजप यांच्यावर टीका केली होती ती पाहता आयुष्यात कधीही त्या अशी भूमिका घेतील अशी शक्यताही नव्हती. पण त्यांनीही शिंदेंच्या पावलावर पाऊल ठेवलं, आपलं वेगळं घर बांधलं. अशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं वारं देशभर वाहतंय. त्यात पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या निवडणुकांचा विचार करायचा झाल्यास नाशिक मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे महायुतीच्या वतीने उमेदवार देण्यात मोठी अडचण निर्माण होती. पण शेवटी गोडसे यांना तिकीट मिळालं. आता नाशिकचे समीकरणे आपल्या बाजूने वळण्यासाठी sharad pawar पूर्ण ताकद लावत आहेत असं बोललं जातंय. त्यांचे संघटन कौशल्य, मातब्बरपणा आणि वर्षानुवर्षाचा राजकीय अनुभव त्यांना विजयाकडे घेऊन जातो की पराभवाकडे घेऊन जातो हे येणारी वेळच सांगेल. मात्र समजा आपण असं समजलं की तटकरे भेटीसाठीच आले आणि त्यांच्यात गुप्त बैठक झाली असेल तर त्या पाठीमागेही काही कारणं असू शकतात. ajit pawar गटाने 4 जागांवर त्यांचे उमेदवार दिले. त्यांच्या या चारही जागा पराभवाच्या छायेत येत असल्याची जोरदार चर्चा आहे. मतदारसंघातल्या या चारही जागा निवडून आल्या नाही तर महायुतीतलं अजित पवारांचं स्थान अर्थातच कमकुवत होऊ शकतं. त्याचा परिणाम म्हणून विधानसभेला जागा वाटपासंदर्भात ajit pawar गटाला फारशा जागा मिळणार नाहीत असं बोललं जातंय. अशा परिस्थितीत ajit pawar पुन्हा घरी परत आले, परत जागा वाटपाचा प्रश्न हा उरतच नाही, कारण राष्ट्रवादीच त्यांच्या हातात असेल. पण नैतिकदृष्ट्या हे खरंच शक्य वाटतं का? तर आजच्या घडीचा विचार केला तर नक्कीच ते शक्य वाटत नाही. अनिल देशमुख यांनी काल प्रसार माध्यमांसमोर बोललेले एक वाक्य अतिशय महत्त्वाचे वाटते की 4 जून नंतर बरेचसे नेते परत येण्यासाठी प्रयत्न करतील, पण तेव्हा त्यांना आपल्याकडे संधी नसेल. त्यांचं असं बोलणं अनेक शंका उपस्थित करणारे किंवा मग कुठेतरी आगामी काळातलं सूचक असू शकतं का, असाही एक प्रश्न उपस्थित होतो. यात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं घडत असताना ajit pawar not reachable असताना तिकडे भुजबळांची नाराजी लपून राहिलेली नाही. घाटकोपर दुर्घटनेनंतर भाजप उद्धव ठाकरेंवर टीका करत असताना भुजबळांनी मात्र ठाकरेंची बाजू घेतली. केवळ ठाकरेंची बाजू घेतली नाही तर स्वतःच्या सरकारला घरचा आहेर दिला. दुसरीकडे sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना जनतेची सहानुभूती असल्याचं देखील भुजबळ यांनी मान्य केलं होतं. म्हणजेच राष्ट्रवादी ajit pawar गट पुन्हा एकत्र येण्याच्या मार्गावर आहेत असं बोललं जातंय. आता अजित पवारांनी एक प्रकारे शरद पवारांविषयी मवाळ भूमिका घेतल्याचं दिसून आलं. शिरूरची निवडणूक पार पडल्यानंतर Ajit Pawar कुठल्याही जाहीर कार्यक्रमांमध्ये दिसून आले नाहीत. पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातील जागांच्या निवडणुका आहेत. या जागांच्या प्रचारासाठी महायुतीकडून ठिकठिकाणी प्रचारसभा घेण्यात आल्या. दिंडोरीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. या सभेला अजित पवारांनी दांडी मारली होती, म्हणून शंका घ्यायलाही जागा आहे. याच्यात दुसरा मुद्दा असाही सांगण्यात येतो की कदाचित महाविकास आघाडीची ही जागा निवडून आणण्यासाठी नाशिकमधून मनसे छगन भुजबळ यांचा पाठिंबा असल्यास इथली सीट निवडून येईल आणि आज हे दोन्ही नेते महायुतीत असल्याने समीकरण बिघडत आहे. पण sharad pawar यांनी तटकरे यांना बोलावून घेऊन या दोन्ही पक्षाच्या मतांची टक्केवारी कशी वाढवता येईल किंवा मग ती कशी फोडण्यात येतील या संदर्भात चर्चा केलेली असू शकते. या संदर्भात आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.